नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. 16 somvar vrat पुरुषांनी केल्यास काय होते? शिवकृपेचे रहस्य. 16 somvar vrat ह्या व्रताची भक्तिमय गाथा आपण अनेकदा ऐकतो, पण एक प्रश्न अनेकांना पडतो, हे व्रत केवळ स्त्रियांसाठी आहे का? मग पुरुषांनी हे केल्यास काय घडतं? आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत 16 सोमवार व्रताचं रहस्य, त्यामागचं विज्ञान आणि पुरुषांनी हे व्रत का आणि कसं करावं याचं संपूर्ण विवेचन. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला शेवटी नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण मूळ विषयाकडे वळू. भाग 1, व्रताचं मूळ आणि उद्देश. 16 सोमवार व्रताचं मूळ पुराणात आहे, विशेषतः शिवपुराणात. ही कथा सती पार्वतीने स्वयंवरासाठी भगवान शिवाची कृपा मिळावी म्हणून हे व्रत केल्याची आहे. पुढे अनेक महिलांनी हे व्रत करून उत्तम पती, आरोग्य, सुख, समृद्धी प्राप्त केली. पण शंकर म्हणजे केवळ स्त्रियांचे नव्हे, ते आहेत त्र्यंबकेश्वर, महाकाल, विश्वनाथ. त्यांची कृपा पुरुषांवरही तितकीच असते. भाग 2, पुरुषांनी हे व्रत का करावं? आजच्या काळात पुरुष अनेक तणावात अडकलेले असतात. करिअर, विवाह, कुटुंब, पैशांचे प्रश्न. अशा वेळी जर शंकराची कृपा मिळाली तर अडथळे कमी होतात. 16 somvar vrat केल्याने पुरुषांना पुढील फायदे मिळतात. उत्तम मानसिक समाधान, योग्य जीवनसाथी, आयुष्यात स्थैर्य, आरोग्य आणि मानसिक शांती. शिवकृपेने निर्णयात स्पष्टता आणि आत्मविश्वास वाढतो. भाग 3, व्रत कसं करावं? पुरुषांनी हे व्रत अगदी भक्तिभावाने काही नियम पाळून केलं पाहिजे. सोमवारी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करा. शुभ वस्त्र परिधान करा. शिवलिंगावर जल, दूध, बेलपत्र अर्पण करा. ॐ नमः शिवाय मंत्राचा जप करा. फलाहार किंवा एक वेळ भोजन. संध्याकाळी शिवकथेचं श्रवण किंवा पारायण करा. 16 सोमवारी असेच नियम पाळून शेवटी उद्यापन करा, म्हणजे सामूहिक पूजन किंवा अन्नदान. भाग 4, कथा व उदाहरण. एक प्रसिद्ध कथा आहे. एक राजा होता. त्याचं राज्य संकटात आलं. काही केलं तरी उपाय लागत नव्हता. एक साधू त्याला 16 somvar vrat करण्याचा सल्ला देतो. राजा भक्तीने हे व्रत करतो. 16व्या सोमवारच्या दिवशी त्याचं संकट दूर होतं आणि त्याला पुन्हा समृद्धी मिळते. आजही अनेक स्त्री पुरुष सांगतात की व्रत पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्या. भाग 5, व्रतामागील वैज्ञानिक दृष्टिकोन.
शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर दर सोमवार उपवास, संयम आणि ध्यान केल्याने शरीर डिटॉक्स होतं. मंत्रोच्चारामुळे मन स्थिर राहतं. नियमिततेने आत्मिक ऊर्जा वाढते. हे सर्व शरीर, मन आणि कुटुंबासाठी फायदेशीर ठरतं. भाग 6. पुरुषांनी व्रत करताना खालील गोष्टी टाळाव्यात. राग, खोटं बोलणं, जड जेवण किंवा मांसाहार, अपवित्र वस्त्र वापरणं, मोबाईल किंवा टीव्हीवर वेळ घालवणं. व्रत म्हणजे शरीर आणि मनाचं शुद्धीकरण. 16 सोमवार व्रत हे फक्त स्त्रियांसाठी नव्हे, हे विश्वाच्या पालनकर्त्याची आराधना आहे. पुरुषांनीही हे व्रत पूर्ण भक्तीने केल्यास त्यांच्या आयुष्यात आश्चर्यकारक बदल घडतात. जर तुम्हालाही हे व्रत करायचं असेल तर या व्हिडिओला शेअर करा, कमेंटमध्ये ॐ नमः शिवाय लिहा आणि अशाच आध्यात्मिक माहितीकरता आपल्या Distinct Bhaktimarg चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.